तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही तुमच्यात जर काही अर्थ ठेवायचा असेल तर या अर्थहीन चर्चा अगोदर तुम्ही गोंधळ केला वळसे पाटील साहेब पण परत एकदा शरद पवार साहेबांकडे जातील अशी दोन चर्चा सुरू आहे त्या तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही तुमच्यात जर काही अर्थ ठेवायचा असेल तर या अर्थहीन चर्चा अगोदर तुम्ही गोंधळ केला सार्वजनिक सार्वजनिक व्यासपीठावरती एकत्र याच्या अगोदर याच्या अगोदर कोणी कोणी गेलं नाही कुणी जाऊन परत येऊन पवारांच्या विरोधात बोलला नाही सांगा म्हणूनच म्हणलंय की ज्या गोष्टीला अर्थ आहे ते बोला अर्थ असणाऱ्या गोष्टींचा आम्हाला बोला आम्हाला त्यातला अर्थातला काय अनर्थ झालेला आहे ते विचारा पण अर्थहीन गोष्टी विचारून जे काही होणारच नाही अशा गोष्टी विचारून तुम्ही अशा पद्धतीनं एक वातावरण तयार करता आणि टार्गेट काय फक्त एनसीपी आधी दादांची दादांकडले हे चालले दादांकडले ते पवार साहेबांचे सुद्धा जण आमच्या मागे वाटत आणि अर्थ असेल कळेल काही करू नका तुमचं तर संपू द्या थँक्यू